नमस्कार, आज मी गेलेली मासे आणायला, तर आज मासे भेटले सौंदाळे, तर ते मी आज त्याचं तिखलं बनवणार आहे आणि ते पण बनवणार आहे आज कैरी घालून. कैरी यायला लागली बाजारामध्ये, आत्ताच यायला लागल्यात कैऱ्या, तर आज मी कैरी टाकून तिखलं बनवणार आहे छान असं. मासे कापून घेते. आज मासे खूप मस्त मिळाले आहेत, एकदम फ्रेश आहेत, एकदम घट्ट घट्ट आहेत. आणि ते पण आज दोनशेला आठ आहेत, दोनशेला आठ मिळाले.
फ्रेश आहेस ना एकदम?
हां, आहेत, फ्रेश आहेत एकदम मस्त आहे.
सौंदाळे मासा टेस्टी असतो ना?
हां, सौंदर्य मासे भरपूर टेस्टी असतात, छान असतो आणि काटे पण जास्त नसतात, मोठा काटा असतो. हे बघ, रक्त येते.
अख्खे ठेवणार की कट करणार?
नाही, फ्रायसाठी मी अख्खे ठेवते आणि तिखल्यासाठी मी दोन तुकडे करून घेणार आहे. याचे सगळे मी कट करून घेते. हा फ्रायसाठी कापला आहे, ह्याला खवलं नसतात, कापायला पण काही अवघड नाही आहेत, सोपे आहेत एकदम,
जास्त काटे नाही ना?
जास्त काटे नाहीच. मुलं पण खा, छोटी मुलं पण खाऊ शकतात. आणि त्यात करून आज कैरी मिळाली तर छान कैरीचं टेस्ट चांगली असते एकदम, कैरीचं तिखलं छान होतं. मासे कापून आता मीठ लावून ठेवलेत आणि याचं वाटणाची तयारी आहे. वाटण घेतलं आहे बघा, हे खोबरं घेतलं आहे, ही तिरफळ आहेत आणि कैरी घेतली कापून मी, कांदा घेतला आहे, लसूण आहे आणि थोडासा टोमॅटो घेतला आहे आणि कोथिंबीर घेतली आणि मिरच्या आणि धणे मी पाण्यात भिजत ठेवले. तर आता मी काय करणार आहे, पहिलं तळ्याच्या मा माशासाठी लावायला मी मिरच्या आणि धणे पहिलं बारीक करून वाटून घेणार आहे.
मिरच्या किती घेतल्या?
दहा मिरच्या घेतल्यात, अंदाजाने घ्यायच्या, मग जसे मासे असतील ना त्याप्रमाणे तिखट म्हणजे मिरच्या तशा घ्यायच्या. मिरच्या बारीक करून घेतल्यात, तर थोडं मी त्या तळ्याच्या माशांसाठी लावायला काढून ठेवते.
आता हे सगळं वाटण वाटून घेते, एकदम बारीक वाटून घ्यायचं. त्याच्यामध्ये पाणी टाकून एकदम बारीक वाटून घ्यायचं. वाटण झालं आहे, एकदम छान असं बारीक वाटून घेतलं आहे मी. आता आपण तळायच्या माशांना थोडंसं आगळ, मीठ आणि हे थोडं मीठ थोडंसं अगोदर आपण लावून ठेवलेलंच होतं, आता थोडंसं टाकलं आहे. आणि हे थोडं आगळ, ते आता मी थोडा वेळ लावून ठेवते. टोप तेवढा ठेवला आहे तापत, तर तेल टाकते. आपल्याला घट्ट करायचं आहे ना, त्याच्यामुळे जास्त मी पाणी नाही टाकत आहे. आता मी मासे पण टाकून घेते.
थोडंसं पाणी टाकून घेते, जास्त नाही.
आपल्याला चटणीसारखं करायचं ना एकदम.
हो, आपल्याला घट्ट करायचे चटणीसारखं, पातळ नको आहे. नाही आता कोकम तर नाही टाकायचे, आपण कैरी टाकलेली आहे ना, त्याच्यामुळे कोकम टाकायची काय आता गरज नाही तशी, फक्त मीठ टाकून घ्यायचं आणि झाकण ठेवून उकाळा उकळा उकळून द्यायचं जरा.
उकळी आली ना मस्त.
हो, उकळी आली आणि शिजले पण असणार. मच्छी शिजायला काय जास्त वेळ नाही लागत. आता थोडी कोथिंबीर टाकते, आता पण थोडी कोथिंबीर आणि गॅस बंद करते. तवा ठेवला आहे तापत, तेल पण टाकून घेते आणि हा रवा घेतला आहे आणि त्यात थोडं तांदळाचं पीठ, थोडा आपला घरचा मसाला, माशांना तर आपण लावलं आहेच मिरची. आता यात काय तशी मीठ टाकायची गरज नाही पिठामध्ये, माशांना पण आपण अगोदर लावलेला, परत आत्ता पण मगाशी लावून घेतलं आहे मीठ. असं व्यवस्थित पूर्ण दाबून लावून घ्यायचं. आता छान असे एक साईडने भाजून घ्यायचे, परतून घेते आता.
हे मासे लग लगेच भाजले जातात ना, वेळ नाही लागत.
माशांना वेळ नाही लागत हो भाजायला. झाली मच्छी फ्राय झालेली आहे मस्त. आता गॅस बंद करते आणि काढून घेते. डिशमध्ये आता काढून घेते मच्छी. छान घट्ट असं झालं आहे तिखलं. जेवण तयार आहे. सौंदळ्याचं तिखलं, सौंदाळे फ्राय, भाकरी, भात तयार आहे. धन्यवाद.